Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या उंबरे सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाची उद्या शुक्रवार दिनांक तेरा रोजी निवड होणार आहे. या निवडीसाठी इच्छुकांमधून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असल्यानं कोण होणार आहे सोसायटीचा चेअरमन याकडे गावाचं लक्ष लागलंय. उंबरे सोसायटीची निवडणूक दोन वर्षापूर्वी झाली होती. त्यामध्ये गणराज मंडळाचे आठ तर विरोधी जनसेवा मंडळाचे पाच संचालक निवडून आले होते. गणराज मंडळांनी जनसेवा मंडळाकडून ही सत्ता खेचून आणली होती. दरम्यान नाट्यमय घडामोडीनंतर गणराज मंडळाकडून दत्तात्रय निवृत्ती ढोकणे हे चेअरमन झाले, तर व्हाईस चेअरमन म्हणून मच्छिंद्र ढोकणे यांना संधी मिळाली होती. त्यानंतर रोटेशननुसार दुसरी संधी शहाराम मालवणे आणि कांताबाई काळे, तर तिसरी संधी दत्तात्रय एकनाथ ढोकणे यांना चेअरमनपदी, तर काळे पुन्हा व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध झाले. दरम्यान आता दत्तात्रय ढोकणे यांनी राजीनामा दिल्यानं उद्या शुक्रवारी चेअरमन पदासाठी संचालक मंडळाची बैठक होणार आहे. निवडीपूर्वी घडामोडींना वेग आलाय. सत्ताधारी गणराज मंडळाकडून राजेंद्र विश्वनाथ दुशिंग यांचा रोटेशननुसार दावा आहे. त्यांच्याकडे आठ संचालक आहेत, तर विरोधी जनसेवा मंडळ सोपान काका दुशिंग यांनी फिल्डिंग लावली आहे. त्यांच्याकडे पाच संचालक आहेत. त्यांना दोन संचालकांची गरज आहे, त्यामुळे ही निवड चुरशीची होणार आहे. संचालक गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे कोणते दुशिंग हे चेअरमन पदाच्या खुर्चीवर बसणार याकडे गावाचं लक्ष असणार आहे. आवाज जनतेसाठी लक्ष्मण पटारे, उंबरे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.